जोतिबा डोंगरावर तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार. जोतिबा मंदिरात पाकाळणी, व्यापारी, ग्रामपंचायत मार्फत स्वच्छता मोहीम. जोतिबा डोंगरावर तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार असून यानिमित्त आज सोमवारी जोतिबा मंदिरात पाकाळणी साजरी करून जोतिबा मंदिरातील देवतांच्या कृत्य साहित्याची व मंदिर गाभारा परिसराची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेने मंदिरातील सोने, चांदी, तांबे, पितळी आभूषणाला चकाकी प्राप्त केली. व्यापारी व ग्रामपंचायत प्रशासनामार्फत ही स्वच्छता मोहीम सुरू ठेवली आहे.
महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या जोतिबा डोंगरावर नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबरपासून प्रारंभ होणार आहे. त्यानिमित्ताने जोतिबा मंदिरासह इतर सर्व मंदिरातील स्वच्छता शिखरांची स्वच्छता करण्यात येत आहे. सोमवारी सकाळी सात वाजता महाघंटेचा नाद करून पाकाळणीची सूचना देण्यात आली. जोतिबा ग्रामस्थ, पुजारी, देवस्थान समिती, खंडकरी, बीव्हीजी ग्रुप यांनी स्वच्छ पाण्याचे फवारे मारून मंदिर परिसर चकाचक केला. दीपमाळ, शिखरे, दगडी ओरी यांची स्वच्छता केली. धुपारती, आरती, पालखी सोहळ्यातील साहित्यांची स्वच्छता केली. जोतिबा मंदिरात नवरात्र उत्सवामध्ये जोतिबाची कमळ पुष्पात सरदारी रूपात पूजा बांधली जाते. विजयादशमी दिवशी जोतिबाची अंबारीच्या रूपात पूजा बांधण्यात येते. गुरुवारी तीन ऑक्टोबरपासून जोतिबा नवरात्र उत्सवास प्रारंभ होणार असून या दिवशी घटस्थापना होईल. ज्योतिबाचा जागर, खंडे नवमीला श्री ज्योतिबाची पालखी सोहळा, सीमोल्लंघन, ललित महोत्सव आदी विविध धार्मिक कार्यक्रम नवरात्र उत्सवादरम्यान होणार आहेत. दरम्यान आज ग्रामपंचायत प्रशासनाने मंदिर मार्गावर स्वच्छतेस प्रारंभ केलाय. व्यापारी वर्ग दुकानांची स्वच्छता करण्यात व्यस्त आहेत.
श्री क्षेत्र वा वाडी रत्नागिरी जोतिबा डोंगर येथील नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबरपासून चालू होत आहे. त्यानिमित्त पाकाणी आज प सोमवारी पाकाणी केलेली आहे. मंदिरात लागणारे धार्मिक साहित्य, पूजेचे साहित्य व मंदिराची स्वच्छता आज झालेली आहे आणि सर्व पुजारी वर्ग, देवस्थान स्टाफ यांनी मिळून ती स्वच्छता केलेली आहे. नंदी मन नंदी मंदिर, महादेव मंदिर, चोपडाई देवी, जोतिबा मंदिर, काळभैरव, यमाई मंदिर येथील स्वच्छता आज करून घेतलेली आहे. नवरात्रोत्सव फार मोठ्या प्रमाणात असतो इथे.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.